nashikच्या निफाड तालुक्यात धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद झाला. दरम्यान या बिबट्याला वनविभागाने रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये तर त्याला जागेवरच ठार करावे या मागणीसाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले होते. विद्यार्थ्यांनी वनविभाग आणि पोलिसांना घेराव घालून वनविभागाचा पिंजरा देखील अडवून ठेवला. जोपर्यंत बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा पवित्राच यावेळी आंदोलकांनी घेतला. दरम्यान ड्रोन कॅमेराने सर्वे करणार असल्याच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. याप्रसंगी वनाधिकारी राहुल घुगे, वनरक्षक गोपाल राठोड, पंकज नागपुरे, लासलगाव पोलीस निरीक्षक शिंदे, वनविभागाचे कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सिद्धार्थ विठ्ठल निलक. मी श्री डी आर भोसले विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे. तो सोयाबीन इथून चाललेला होता. तर स- सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची अं, परवानगी द्यावी. जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय अं, आम्ही शाळेत जाणार नाही. अं, पिंजरा सुद्धा हलवून देणार नाही.
पेक्षा जनावर लई आले का, माणसं लई का प्राणी लई? बरं, प्राणी पाळतोय आम्ही, बैल पाळतो, गाई पाळतो, आम्ही त्यांना मारायचं म्हणतो का? म्हणतो का कधी? मग या अधिकाऱ्याने त्या वाघाला सोडून दाखवा, त्यांनी त्याच्या सामनी जावा. आम्ही मारायला तयार आहे, आम्ही मरतोच आहे. आमच्या शेत्या पडीत पडत शेती नाही पिकली तर खाल काय तुम्ही? नोटा खाल का, पैसे खाल का, धनदौलत खाल? शेती जर हा जो बिबट्या पकडलेला आहे याला ठार मारण्याची आम्हाला परवानगी द्यावा आणि राहिलेले बिबटे सुद्धा मारायची परवानगी द्यावा शासनानं, नाही तर रस्ता रोको आणि शाळा बंद राहील.
इथं गेल्या दोन तासापासून इथं बिबट्या पकडलेला आहे. सर्व ग्रामस्थांची व गावकऱ्यांचं मागणी की जो इथं पकडलेला बिबटा आहे त्याला जोपर्यंत ठार करत नाही तोपर्यंत आम्ही बिबट्याला इथून कुठल्याही प्रकारे हालू देणार नाही. कारण इथं शेजारी शाळा असल्यामुळे लहान मुलं शाळेत जातात, इथं दहशत निर्माण झालेली आहे. अक्षरशः मुलं शाळेत येत नाहीये आणि इथं शेतात काम करण्यासाठी मजूर पण येत नाहीये.
तिथं अ, अक्षरशः कु- कुत्रे झालं, मांजरं झालं खाल्लेले. त्याच्यानंतर पण गेले इथं देवगावमध्ये महादेवनगरमध्ये बिबट्यांच्या लढाया झालेल्या होत्या. तिथं त्यांची निशाणी होती, केस पडलेले होते, नख पडलेले होते. ते व- वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसानंतर पिंजरा टाकला. देखील पिंजरा टाकल्यानंतर पण दोन दिवसांनी तो पिंजरा तिथून उचलून घेऊन गेले. काय यांच्याकडे पिंजरे नाही का ठेवण्यासाठी? यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला त्याची प्रोसिजर करू द्या. यांची प्रोसिजर एकच आहे का चार ते पाच माणसं खाल्ल्यानंतर याला ठार मारण्याची. कधी मा- माणसं मेल्यावरती यांच्या ठार मारून काय उपयोग आहे याच्यासाठी?
अ, आपण नागरिकांच्या तक्रारीनुसार इथे पिंजरा लावला होता, तिथे आपण अ, बिबट ट्रॅप केलेला आहे. तर नियमानुसार वन विभाग योग्य ती कारवाई करते.
नागरिकांची अशी मागणी करून ठार करावा त्याचा.
नियमानुसार जे अ, आमच्या हातात आहे ते आम्ही करू आणि ती कारवाई आम्ही करतो.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, निफाड.